माता कुष्मांडा कथा. पौराणिक कथेच्या दाखल्यानुसार असे सांगितले जाते की ज्यावेळी सृष्टीची उत्पत्तीही झाली नव्हती त्यावेळी सर्वत्र अंधकार पसरला होता. कोणी जीवजंतू या सृष्टीवर नव्हते. त्यावेळी माता दुर्गेची शक्ती असलेल्या कुष्मांडा देवीने या संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. ब्रह्मांडाची रचना म्हणून देखील तिला कुष्मांडा म्हटले जाते. शास्त्रात असा उल्लेख केलेला आहे की माता कुष्मांडामध्ये इतकी शक्ती आहे की ती सूर्याचे तापमान देखील सहन करू शकते. तिच्या उपासनेने तुम्हाला शक्ती प्राप्त होऊ शकते. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील मराठी बोधकथा तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद. जय माता दी.